दहा पंधरा हिरव्या मिरच्या आपण तव्यावरती छान भाजून घेतल्या आहेत. तेवढ्याच लसणाच्या पाकळ्यांसोबत या भाजलेल्या हिरव्या मिरच्या आपण ठेचून घेणार आहोत. Welcome to MayudhikaRecipes. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या नवीन भागामध्ये मनापासून स्वागत. आजची रेसिपी अगदी दोन मिनिटात होणार आहे. मिरच्या लसणासोबत ठेचल्या जात आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या recipes आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. मित्रांनो, बऱ्याचदा स्वयंपाक करताना भाजी नसते किंवा काय करू सुचत नाही, त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आता आपण ठेचून घेतलेल्या लसूण मिरचीमध्ये चवीनुसार मीठ घालून कालवून घ्यायचं आहे. ज्यांना तिखट खायला आवडतं त्यांना हे बघून तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल. तसं बघायला मिरची, हिरवी मिरची व्हिटॅमिन सीचं भंडारघरच असतं, त्यामुळे नक्की आपल्या आहारामध्ये हिरवी मिरचीचं प्रमाण असलं पाहिजे. आता आपण गॅसवर ठेवलेल्या एका पॅनमध्ये तीन चमचे म्हणजे एक छोटी वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे. एक मिनिटभर खरपूस त्याला भाजून घेतलं आहे. मंद आचेवरतीच आपण त्याला भाजलं आहे. त्यामध्ये आता एक मोठी पळीभर तेल घालत आहोत आणि तेलासोबत हे पीठ छान फ्राय करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने
तुम्ही ही रेसिपी कराल तर इतकी झकास लागते. कच्चं पीठ आपण भाजून घेतल्यामुळे त्याचा उग्रपणा कमी झालेला असतो. अगदी वीस ते तीस सेकंद म्हणजे अर्धा मिनिटभर त्याला आपण तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. हे भाजून तेलामध्ये परतत असलेल्या डाळीच्या पिठाचा अगदी खमंग वास येतो आणि यामध्ये मग आता आपण घालत आहोत तयार करून घेतलेला लसूण मिरचीचा ठेचा. लसूण मिरचीचा ठेचा घातल्यानंतर याला साधारणपणे दोन तीन मिनिट मंद आचेवरती छान परतून घ्यायचं आहे. तेलामधले घातलेल्या ठेच्याचं मॉइश्चर हळूहळू कमी व्हायला लागतं आणि तसं तसं तो घट्टसर व्हायला लागतो. यामधले लसूण मिरची छान खरपूस भाजलं गेलं पाहिजे. एकदा जर का तुम्ही ही रेसिपी अशा पद्धतीने ट्राय केली तर मला खात्री तुम्ही वारंवार करून खाणार. त्यामध्ये आता हिरवागार कोथिंबीर घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आहे ना मजेदार रेसिपी. याचा आस्वाद तुम्ही गरमागरम भाकरी, चपाती कशासोबतही घेऊ शकतात. मला खात्री आहे तुम्हाला खूपच आवडली असेल. नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार रेसिपींसह. Thank you for watching. Good bye. Take care.